प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वोट जिहादावरून गंभीर आरोप केला आहे. लोकसभा निवडणुकीत वोट जिहादामुळेच पराभव झाला आहे. अठ्ठेचाळीस पैकी चौदा मतदारसंघात वोट जिहाद झाल्याचं फडणवीस यांचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीस यांचा सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. पाहुयात काय म्हणाले देवेंद्र फडणवीस.
आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर सहा विधानसभेपैकी पाच विधानसभेमध्ये एक लाख नव्वद हजार मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत एक लाख चौऱ्याण्णव हजार मतांनी मागे जातो आणि चार हजार मतांनी निवडणूक हारतो. आज या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.